महाराष्ट्रात आता एकच प्रश्न सातत्याने विचारला जातोय, तो काय असेल याची तुम्हाला कल्पना आहे का? तो म्हणजे महाराष्ट्राचा पप्पू कोण? राज्याच्या राजकारणात सध्या एवढी गडबड उडाली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी पप्पू नावाचा वाद जणू नव्या राजकीय ट्रेंडसारखा रंग घेतोय. कधी राहुल गांधींसाठी वापरला जाणारा हा शब्द आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, बावनकुळे अशा नेत्यांच्या शब्दयुद्धात ठाण मांडून बसलाय. म्हणजे ज्याला विरोधक म्हणतील तो पप्पू असं चित्र आता राज्यात निर्माण झालेलं आहे. फडणवीस म्हणतात आदित्य ठाकरे पप्पू आहेत, आशिष शेलार म्हणतात ठाकरे पप्पू आहे, तर ठाकरे गटाचे नेते म्हणतात भाजपचं पप्पू पण आता उघड पडलेलं आहे. महाराष्ट्रातील राजकारण इतकं पप्पूमय झालंय की कोण पप्पू आणि कोण नाही हे ठरवायला आता राज्य गोंधळात पडलंय. पण सगळ्यांच्या मागचं सत्य काय आहे? हा फक्त शब्दांचा खेळ आहे की निवडणुकीपूर्वी लोकांचं लक्ष मूळ मुद्द्यांपासून हटवण्याचा प्रयत्न? आज आपण या पप्पू पुराणाचा सगळा इतिहास, सध्याची राजकीय पार्श्वभूमी आणि त्यामागचं लपलेलं गणित उघडं करणार आहोत. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात आता मुद्दे नाहीत, फक्त पप्पूपणा शिल्लक राहिलाय असं वाटायला लागतंय. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. राज्याचं राजकारण सध्या तापलेलं आहे. मतदार यादीतील घोळ, विरोधकांचे आरोप आणि सत्ताधाऱ्यांचे प्रत्युत्तर या सगळ्यातून बाहेर पडताच अचानक एक शब्द पुन्हा केंद्रस्थानी आलाय आणि तो म्हणजे पप्पू. हा शब्द पूर्वी राहुल गांधींवर टीका करण्यासाठी भाजपकडून वापरला जायचा, आताही तो वापरला जातोच म्हणायचा, पण आता मात्र महाराष्ट्रात परिस्थिती उलटी झाली आहे. हा शब्द आता इतका लोकप्रिय झाला की प्रत्येक नेत्याला दुसऱ्याला पप्पू ठरवायची घाई लागली आहे. सुरुवात झाली ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यानं. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी मतदार यादीतील घोळ दाखवण्यासाठी एक प्रेझेंटेशन दिलं आणि ते प्रेझेंटेशन थोडंसं राहुल गांधींच्या स्टाईलमध्ये होतं. मोठी स्क्रीन, मुद्दे, ग्राफ सगळं अगदी राहुल गांधींच्या स्टाईलमध्ये. त्यावर फडणवीसांनी टोला लगावला की आदित्य ठाकरे यांनी मी महाराष्ट्राचा पप्पू आहे असं प्रदर्शन करू नये, असं म्हणत त्यांनी राहुल गांधींच्या खोदा पहाड निकला चुवा या भाषण शैलीवरून उपरोधक टोला केला. म्हणजेच महाराष्ट्रातील विरोधकांची शैली आता दिल्लीच्या काँग्रेससारखीच झाली आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीसांच्या विधानानंतर सोमवारी आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली. तेही मतदार यादीच्या विषयावर बोलत होते, पण त्यांनाही पप्पू शब्द काही टाळता आलेला नाही. उलट त्यांनी तर या शब्दाला नकाब जोडून टाकलं. त्यांनी म्हटलं, दिल्लीच्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळ्यांना आम्ही बेनकाब करणार आहोत, कारण नकाब घालणाऱ्यांचं बेनकाब करावंच लागतं. म्हणजेच त्यांनी आता पप्पू पुराणला एक नवीन अध्याय दिलेला आहे.
ते म्हणाले, राज्याच्या निवडणुकीत निकाल लागल्यानंतर झटका कसा असतो हे विरोधकांना बसलाय, त्यामुळं हा जोर का झटका धीरे धीरे लगा असा टोला देखील त्यांनी लगावला. हा स्पष्ट संदर्भ उद्धव ठाकरेंकडे होता. भाजप नेत्यांनी विरोधकांना पप्पू म्हणायला सुरुवात केली, पण ठाकरे गटही मागे राहिलेला नाही. उद्धव ठाकरे यांनी लगेच पत्रकार परिषद घेऊन त्यांना प्रत्युत्तर दिलं. शेलार यांनीच मान्य केलं की मतदार यादीमध्ये घोळ आहे, म्हणजे आमचं सांगणं खरं आहे. यावरून त्यांनी भाजपच्या अंतर्गत विसंवादाचा मुद्दा देखील पुढे आणला. म्हणजे शेलार आणि फडणवीस एकाच पक्षास असूनही दोघांच्या वक्तव्यात विसंगती दिसून येते असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळं पप्पू कोण यापेक्षा भाजपमध्ये पप्पू कोणाला म्हणायचं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या वादात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उतरले आणि त्यांनी तर पप्पूचा अर्थच बदलून टाकला. ते म्हणाले, राहुल गांधींचं वर्तन, आदित्य ठाकरे यांचा पाठपुरावा आणि उद्धव ठाकरे यांची काँग्रेसशी असलेली नाळ हे सगळं पाहिलं तर पप्पू कोण आहे हे महाराष्ट्राला समजून आलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार जो काँग्रेसचा विचार स्वीकारतो तोच खरा पप्पू. त्यामुळे त्यांनी थेट ठाकरे पिता पुत्रांवर टीका केली. म्हणजेच राहुल गांधींवर टीका करताना सुरू झालेला हा शब्द आता महाराष्ट्रातील स्थानिक राजकारणात देखील पूर्ण पसरू लागलाय. एकेकाळी राहुल गांधींवर टोमणे मारण्यासाठी तयार केलेला हा शब्द आता राजकीय ब्रँड बनलाय. माध्यमांपासून सोशल मीडियापर्यंत पप्पू कोण ही चर्चेची टॅगलाईन तयार झालेली आहे. राजकीय भाषणात हा शब्द वापरला की लोकांचे कान उभे राहतात, कारण यात हसूही आहे आणि उपरोधक टोलाही आहे आणि थोडं तिखट राजकारण देखील. फडणवीस आणि शेलार दोघांनीही या शब्दाचा वापर करून राजकीय विनोदाची धार वाढवली, पण त्याचवेळी ठाकरे गटानंही हे हत्यार परत फिरवलं. सत्ताधाऱ्यांनी मुद्दे सोडून पप्पू पण सुरू केलाय. निवडणुका काही दिवसांवर आहेत. लोकांचा राग, बेरोजगारी, शेतकऱ्यांची अवस्था, महागाई या सगळ्यांवर चर्चा व्हायला हवी होती, पण आता सगळीकडे फक्त पप्पू कोण हा शब्द फिरतोय. म्हणजेच राजकीय रणांगणावर मुद्द्यांऐवजी मजकूर खेळला जातोय. भाजपसाठी ही युक्ती फायदेशीर ठरते, कारण त्यांच्या विरोधकांना संरक्षणात्मक भूमिकेत ढकलता येतं. तर ठाकरे गटासाठीही ही संधी आहे, कारण ते सांगतात की सत्ताधाऱ्यांकडे मुद्दे संपलेले आहेत, म्हणून आता फक्त नावं ठेवण्याचं राजकारण राज्यामध्ये सुरू आहे. या वादानंतर ट्विटर, इंस्टाग्राम आणि रील्सवर ट्रेंड होऊ लागला. मीम्स, जोक्स आणि राजकीय कटाक्षांनी सगळं वातावरण रंगत गेलं. एका बाजूला फडणवीस समर्थक आदित्य ठाकरे पप्पू असल्याचं ट्रेंड चालवतात, तर दुसरीकडे ठाकरे गट भाजपचं पप्पू पण उघडं कसं पडलं हे सांगत आहे. या सगळ्यांमुळं पप्पू हा शब्द जणू महाराष्ट्राच्या राजकारणाचा नवीन ब्रँड अँबेसेडर बनलेला आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणात पप्पू शब्द म्हणजे फक्त चिडवाचिडवी नाही, तर राजकीय मानसिकतेचं प्रतीक बनलंय.
जो मुद्द्यापासून पळतो, जो लोकांच्या प्रश्नांऐवजी दुसऱ्यांची थट्टा करतो, जो चुका झाकण्यासाठी शब्दांचा खेळ करतो, तोच खऱ्या अर्थानं पप्पू आहे. तर मग कोणत्याही पक्षाचा असो, कारण लोक आता ओळखतायत खरा नेता मुद्द्यांवर बोलतो आणि पप्पू फक्त शब्दांवर खेळतो. आज महाराष्ट्राचं राजकारण एकाच प्रश्नाभोवती फिरताय, राज्याला नेतृत्व हवंय की मनोरंजन? कारण नेते आता पप्पू म्हणण्यात इतके रमलेत की लोकांच्या समस्या मागे पडल्यात. पण जनता हुशार आहे बरं का, ती आता शब्दांवर नाही तर कामांवर मत देते. आज पप्पू शब्दाचा जो तमाशा चाललाय तो उद्या निवडणुकीत उलट परिणाम देऊ शकतो. फडणवीस, शेलार, ठाकरे, बावनकुळे सगळेच आपापल्या पद्धतीनं पप्पू ठरवतात, पण शेवटी ठरवणार कोण? ती म्हणजे जनता. आणि जर ही जनता उठली तर राजकारणातील खरे पप्पू कोण आहेत हे त्यांनाच समजेल. कारण लोकशाहीत शेवटचा शब्द नेत्यांचा नसतो, तोही नेहमी जनतेचाच असतो. महाराष्ट्राच्या या पप्पू पुराणाला आता इतकी वळणं आली आहेत की जनता स्वतः विचार करू लागली आहे, हा पप्पू शब्द फक्त टोमणा आहे की राजकीय रणनीती? कारण प्रत्येक निवडणुकीपूर्वी काहीतरी नवीन शब्द, नवीन नाव आणि नवीन विनोद निर्माण केले जातात किंवा होत असतात, जे लोकांचं लक्ष खऱ्या प्रश्नांपासून दूर नेतात. पाणी टंचाई, शेतकऱ्यांची कर्जमाफी, रोजगार, महागाई, शिक्षणातील गोंधळ या खऱ्या समस्या बाजूला पडतात आणि चर्चेत फक्त पप्पू कोण हा विषय राहतो. आज महाराष्ट्रातील नेते मी पप्पू नाही तूच पप्पू आहे या भांडणात अडकलेले आहेत. पण जनता मात्र विचारते, अहो पप्पू पण सोडा, आता काम करा. कारण लोकांना आता गोंधळ नकोय, त्यांना उत्तरं हवी आहेत. भाजप असो, ठाकरे गट असो किंवा काँग्रेस असो, जनतेला आता फक्त शब्द नको तर कृती हवी आहे. कारण राज्याला हसवणारे नव्हे तर वाचवणारे नेते हवे आहेत. शेवटी पप्पू कोण हा प्रश्न निवडणुकीनंतर आपोआपच सुटणार आहे. कारण निकाल लागल्यावर जनता सांगेल कोण होतं अभिनयात तरबेज आणि कोण खरं मैदानात उतरलं. आणि त्या दिवशी कळेल की महाराष्ट्राला खरा पप्पू कोण होता आणि खरा नेता कोण बनला. तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आणि जाता जाता एवढं नक्की सांगा की महाराष्ट्राचा खरा पप्पू कोण आहे ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.